हे नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये एक मस्त मजा होणार आहे. आम्ही निघालो ढेबेवाडीला. हाय आकाश, आकाश माझ्या भावाचा मुलगा. हाय कर.
हाय.
तर सगळ्यांना नमस्कार, जय श्रीराम. तर भावांनो, मी आलोय आता ढेबेवाडीच्या स्टँडवरती आणि चाललंय स्टँडमध्ये रोड रोलर फिरवायचं चाललंय, रस्त्याचं काम चाललंय. आमची ढेबेवाडी भरपूर प्रगतिशील व्हायला लागल्या. आणि दुसरी गोष्ट, हे आमचं स्टँड, स्टँडमध्ये बघा दोन दिवसापूर्वी, आठ दिवसापूर्वी तुम्हाला दाखवलं तर काहीच नव्हतं. आता भरपूर तिथं रस्ता बिस्ता करायचा चाललाय. हे बघा इकडं, तर इकडं जायचं. तर मित्रांनो, मी आहे पाटणला जाणाऱ्या रस्त्यावरती उभा. तर इकडच्या साईडला जायचं आहे बघा आपल्याला. पाटणला जातो ना त्या रस्त्याकडं आमच्या नारायण भाऊंचं दुकान आहे, तर तिकडे जाणार आहे आपण.
तर मित्रांनो, मी बोलल्याप्रमाणे मी आज ढेबेवाडीत आलोय आणि म्हटलं होतं मी काहीतरी मजेशीर होणार आहे. तर मी आलोय आता फर्निचर तुझ्या दुकानात. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि इथं खरखर खरखर खर वाजायला लागलंय, त्यामुळे मला आता <laughs> इरिटेट व्हायला लागले. तर हे आहे आमचं फर्निचरचं दुकान. कुणाला पण फर्निचर लागलं, फर्निचर दुकानचं बनवायचं असलं किंवा सोपासेट, पलंग, खुर्च्या काहीही असू द्याल, सागवानाचं तुमचं घराच्या चौकटी, दरवाजे जे जे पाहिजे ते तुम्हाला सगळंच लाकडाचं मिळेल. तर तुम्हाला कसं यायचं ते सांगतो. इथून पाट ढेबेवाडीत आला चौकात, चौकातनं पाटण रोडला जाताना तुम्ही त्याच्या डाव्या हाताला यायचं, बघत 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 पुढे यायचं पाटण रोडला डाव्या हाताला.
तर भावानो, तुम्हाला जर अजून काही वस्तू बनवायची असेल याच्यापैकी पलंग, सोपासेट, दुकानाचं फर्निचर वगैरे काय बनवून घ्यायचं असेल तर नारायण भाऊंना संपर्क साधा. तुम्हाला संपर्कासाठी नंबर पण देतो मी त्याच्यावरती डिस्क्रिप्शनमध्ये, कुणाला पाहिजे असेल तर तिथून तुम्ही फोन करू शकता. ढेबेवाडीमध्ये एक नावाजलेलं दुकान आहे आणि हे आमच्या नारायण भाऊंचं दुकान. तर हे फर् मंगलमूर्ती फर्निचर, इथं यायचं. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर इथं संपर्क साधा. ढेबेवाडीत कोण असेल तर बघा. आता मस्तपैकी आपण मी फिरतोय आता दिवसभर, आता फिरायचंच चालू आहे माझं. आता डेली माझी लाईफस्टाईल दाखवतो मी, कुठं कुठं जातो, काय जातो. इथं मी येऊन बसत असतो. हे यांच्यात हसी मजाक चालते, आमच्या गावातलीच आहेत. तर कुणाला पाहिजे असेल तर इथं या, चांगल्या वस्तू मिळतात आणि विश्वासाचे मिळतात, म्हणून तर मी व्हिडिओ टाकतोय. का तर माझ्या दुसऱ्या मित्राचा अनेक दाखवतो तुम्हाला व्हिडिओ. त्याचं स्लायडिंगचं पण दुकान आहे, तुम्ही तिथं जाऊन पण घेऊ शकता. पण ते तुमच्यावर राहिलं आता व्यवहार करणं कर नाही करणं. तर चला मग दाखवतो ते.
तर मित्रांनो, आमचं बघा इकडे मित्रमंडळी सगळी. त्याला म्हणतात प्रशांत. प्रशांत म्हणजे एक नंबर माणूस. त्याचं आहे सगळं खिडक्या बिडक्यांचं, दरवाजे बिरवाजे असतात ना सगळे, खिडक्या बिडक्या. मला जर घराच्या स्लायडिंग बिल्डिंग बसवायची असेल तर नारायण भाऊंच्या अं, शेजारी प्रशांत जानगडवाडीचे प्रशांत आहेत, त्यांच्याकडे पण करू शकता तुम्ही. हे आपले गणेश दादा. गणेश दादाला आम्ही लहानपणापासून बघतोय. <laughs> आम्ही बारकं पाचवीला होतो तेव्हापासून. आणि ह्यो काही ह्यो खतरनाक माणूस आहे, माझा मित्र आहे. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मस्तपैकी दाखवणार म्हटलं हेच गोष्टी. हा माझा मित्र, खिडक्या एक नंबर केले माझ्या घराच्या. आणि नारायण भाऊंनी दरवाजा पण भारी केलाय. तुम्हाला जर पाहिजे असेल दरवाजा वगैरे खिडक्या काय बनवायचं असेल तर लाकडाचं तिकडं आहे आणि लोखंडाचं इकडं आहे. जिना लोखंड बिखंड काय पाहिजे ते. बघा हे बघा गणेश दादा बघा कसे बघते ते. तर अं, सगळ्यांचा धन्यवाद. आजचा ब्लॉग लय मस्त झाला, एक नंबर भारी. तर अं, चला मग गणेश दादा bye, Prashant bye bye bye. चला आत्ता वाजले तीन वाजले त्या. तर अं, कुणाला पाहिजे असेल अं, दरवाजे खिडक्या बसवायचे असेल, अं, दरवाजे म्हणा, अं, अजून काय बरंच काय काय तुम्हाला जर पाहिजे असेल तर इथं येऊ शकता. नारायण सुतार म्हणून आहेत, त्यांच्याकडे येऊ शकता. चला धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.